अगं खुर, हा मग कशी आली सकाळपासून इथं खुरपायला?
खुरपायला आल्या होय तुम्ही बाई? हे असं ह्याने खुरपू का असं काढू का?
पण तू ह्यानी तुझ्या बापा खुरपायचं मग खुरपीत असतेत का ते कोयता घेऊन आली का तोडती का माणसाला?
बापाकडे जायचं काय गरज आहे? आमच्या इकडं आमच्या इकडे ह्यानेच तोडीत येतं ऊस. मला वाटलं तोडायचं,
हा ऊस तोडायचं तो आता ते काय करावं बाई. आणि ह्यो ऊस तुझ्या बापाने तोडला होता का?
मला काय माहिती, मला वाटलं असंच. मग ते मोठा ऊस मला तोडता येत नाही म्हणून म्हणलं मी हेच तोडते.
अरे देवा, नशीब फुटकं माझं. असली कसली सून आणली बाई मी, आता काय खरं नाही.
काय चून आणली?
अगं सांगितलं तुला असं गवत काढायचं एवढं सुद्धा सुचत नाही तुला.
तुम्हाला काय झालं एवढं करायला? मला काय माहिती कसं काढायचं, मी कधी रानातच नाही गेलं. म्हणलं जावा तुमची मदत करा, तुम्हाला भांडायला लागल्या.
अगं नाही केलं तर तू निदान विचारायचं तरी ना, निदान काय करायचं काय नाही. ते एवढू एवढूसा ऊस तोडायला आली तू, काय करावं काय खरं नाही रे. देवा देवा देवा. थांब आता मी ना काय करावं ते समजत नाही. पण आता काय कर, हे गवत उपट,
आता कसं उपटायचं गवत? आता हे बघा बरं उपटतच नाही हे.
ते नाही उपटायचं, हे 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 उपटायचं असं असं उपट बरं.
हा मग हे काय उपटतच नाही मला.
नाही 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 नाही, तू तू तुला कसंच जमत नाही, काय कळत नाही मला.
कस काय नाही जमत?
हा तुला मोबाईल चालवायचं जमतो का?
मोबाईल काय, मोबाईल तुम्हाला नाही येत चालता,
अगं मग मला मोबाईल बी येतो आणि हे बी येतं, तुला हे येतं का?
तुम्हाला येत असं एवढं रानात गवतच झालं नसतं.
अगं मग मी तर काढते आता, एकटी किती काढणार आहे? तू तर आली कोयता घेऊन.
अहो त्या शेजारचा ऊस बघा, एवढं खुरपून एवढं खत पाणी देऊन एवढं झालं, आपल्या ऊस कमी आणि गवतच जास्त झालंय रानामध्ये.
अगं मग मी ते तुला
असं शेती केल्यावर कसं जमणार आपण?
मग मी तुला तेच सांगते ना, तू जरा नीट बोलते. तू जर ये
अहो आम्ही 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 तर राहतो पुण्याला, आम्हाला नाही माहिती काही, आम्ही जॉब करतो, तुम्हाला पैसे देतो, पण तुम्ही इथं तरी नीट करायचं ना.
तू ती खुरपं घेऊन यायचं तर तू कोयता घेऊन आली. हा काय तुला सांगावं, काय तुला पटत आहे?
आता मला काय माहिती, मी कधी केलंच नाही ना.
तुला तू तुला पटत आहे नाही. तू पुण्याला राहती म्हणजे तुला वाटते काही करायचं नाही, नुसतं आईचं यायचं पैसे घ्यायला मोकळं व्हायचं.
आता काढा, मी जाते घरी.
हा जा बाई जा. घरी काय काय काम आहे घरी तुझं? हा आत्ताच नाही आली की चालली घरी लगेच?
आता ऊन लागायला लागले मला.
अगं मग.
अजून दुसरं आहे ना त्याच्यात, आता ते एक दोन दिवसांनी येतील. हा नाही, ही आहे पहिल्यापासूनच होत, पण ती मध्ये बंद केलं तर परत नाही ती ही केल्यामुळं. ते पो ती दुसरी पोरं आलती ना बाहेर, त्यांनी हे केलं, त्याच्यामुळं मग बंद केलं.
बापाने एवढं शिकवलं आणि इथं रानामध्ये काम करायला लागले. काय माझा फायदा झाला इथं येऊन लग्न करून? इथं पंधरा एकर शेती दिली, तुम्हाला काम करायला पण कोणी नाही.
हम्म. हा.
हाताची काय चालू सगळे काम करतो. कट करा
कसं होईल? हम्म.
तेवढं, कट करा बसेल तू.